खासदार संजय राऊत यांच्यावर राजकीय आकसातून गुन्हा दाखल केला आहे असा आरोप congress चे किरण काळे यांनी केलाय. लोकसभा निवडणूक प्रचार सभेत अशोभनीय वक्तव्य केल्याच्या आरोपावरून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या विरोधात अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र राजकीय आकसातून या गोष्टी केल्या जात असल्याचा आरोप शहर congress चे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी खासदार राऊत हे नगरमध्ये आले होते. त्यांची आठ मे रोजी क्लेराब्रुस विद्यालयाच्या मैदानावर प्रचार सभा झाली. या सभेदरम्यान त्यांनी प्रक्षोभक वक्तव्य केल्याचा आरोप ठेवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म या maharashtraत झाला म्हणून maharashtraला इतिहास आहे, तर औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. ती जी माती आहे ती औरंगजेबाची माती आहे. त्या मातीतील हे दोन व्यापारी आहे. औरंगजेबचा जन्म नरेंद्र मोदींच्या गावात झालाय. इतिहास पहा तुम्ही. दावत नावाचं गाव आहे अहमदाबादच्या बाजूला. औरंगजेब तेथे जन्माला आला, त्यामुळे आपल्याशी ते औरंगजेबी वृत्तीने वागतायत. सत्तावीस वर्ष तो औरंगजेब maharashtra जिंकण्यासाठी लढत होता आणि शेवटी त्या औरंगजेबाला आम्ही या maharashtraत गाडून त्याची कबर खणली आहे. तेव्हा नरेंद्र modi तू कोण है असं वक्तव्य खासदार राऊत यांनी प्रचार सभेत केलं होतं. या प्रकरणी पोलीस अंमलदार अतुल काजळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात खासदार संजय खासदार संजय राऊत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
महाविकास आघाडीचे फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांच्यावरती कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी आदरणीय ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आमचे congress चे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आणि संजय राऊत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये क्लेरा ब्रुसच्या मैदानावरती भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि या सभेमध्ये राऊत साहेबांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये सत्ताधाऱ्यांचे वाभाडे त्या ठिकाणी काढले होते. आठ तारखेची सभा होती, पण प्रत्यक्षात आता गुन्हा दाखल होतोय. निवडणूक संपली, मतदान झालं आणि जवळपास आज तारीख सतरा अठरा तारीख आहे, अठरा तारीख म्हणजे दहा दिवस उलटून गेले. दहा दिवसानंतर गुन्हा त्या ठिकाणी पोलिसांनी स्वतः फिर्यादी होत दाखल केलेला आहे. मला या निमित्तानं सांगायचं की सत्तेचा गैरवापर त्या ठिकाणी सुरू आहे. अशा पद्धतीनं पोलिसांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं होऊन त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम जे काही केलंय त्याचा निषेध मी congress पक्षाच्या वतीनं करतो.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की याआधी सुद्धा केंद्रीय ज्या काही यंत्रणा आहेत, ज्यामध्ये ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, यांचा सातत्यानं गैरवापर केला गेला. पोलीस ही राज्य शासनाची असणारी अखत्यारीत असणारा विषय आहे, यंत्रणा आहे, त्याचा देखील गैरवापर त्या ठिकाणी अशा पद्धतीने सुरू आहे. आणि यापूर्वी सुद्धा संजय राऊत साहेबांना त्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल करून ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये खोट्या कारणासाठी अडकवून त्या ठिकाणी तुरुंगात टाकण्यात आलं आणि त्यांना त्या ठिकाणी तुरुंगात काही दिवस ठेवण्यात आलं. परंतु ते घाबरले नाहीत, ते मागे हटले नाहीत, ते दिल्ली पुढे झुकले नाहीत, कारण की संजय राऊत हे एक लढवय्या नेते आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनानं सुद्धा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या हाताचं बाहुलं होऊ नये असा सल्ला मी या निमित्तानं त्यांना देईल.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.